नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच फायदेशीर असं सर्दी खोकला यावरती अत्यंत गुणकारी हेल्दी चिकन सूप बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम चिकन मीठ आणि लिंबू टाकून स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलंय. त्यानंतर आता आपल्याला गॅसवरती एक कुकर गरम करायला ठेवायचं आहे. कुकर गरम झाला की त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊया. तेल फक्त हलकं गरम होऊ द्यायचं. तेल हलकं गरम झालं की त्यामध्ये आपण थोडेसे खडे मसाले टाकणार आहोत. तर मी इथं चार ते पाच काळी मिरी, दोन लवंग, एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि एक छोटी हिरवी वेलची घेतली आहे. आता हे जे खडे मसाले आहेत ते आपल्याला फक्त थोडेसे परतून घ्यायचे आहेत, जास्तसुद्धा परतायचे नाहीत, फक्त अर्धा मिनिट परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये टाकायचा आहे कांदा. तर मी इथं एक एकदम छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता कांदा टाकून आपल्याला थोडासा हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये जे आपण खडे मसाले टाकलेले आहेत ना ते सर्दी खोकल्यावरती अत्यंत फायदेशीर ठरतात. फक्त याचा वापर जास्त प्रमाणात करायचा नाही, नाहीतर ते उग्र लागू शकतं. आता इथं कांदा व्यवस्थित असा परतून झाला आहे. आता यामध्ये टाकूया एक चमचा आलं लसणाची पेस्ट. तर मी इथं पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा छान असा बारीक ठेचून घेतला आहे. आता लसूणसुद्धा छान लालसर खमंग होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं. तर इथं लसूण आपला व्यवस्थित असा परतून झालेला आहे. यामध्ये टाकूया धुवून घेतलेलं चिकन. गॅस एकदम कमीच ठेवायचा, कमी गॅस ठेवूनच यामध्ये चिकन टाकून घ्यायचं. आता आपल्याला हे चिकन व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. सध्या थंडीचे दिवस आहेत आणि बऱ्याच जणांना सर्दी, खोकला, कफ होतो, तर हे सूप एकदा नक्की प्यायला द्या. एकदम पटकन यामुळे सर्दी खोकला बरा होतो आणि घशालासुद्धा आराम भेटतो यामुळे. तर इथं चिकन व्यवस्थित असं तेलामध्ये परतून झालंय. आता परतून झाल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाव चमचा धनिया पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपल्याला परत एकदा हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट आणि हेल्दी आपलं चिकन सूप तयार होतं, अजिबात वेळ लागत नाही, चवीलासुद्धा एकदम टेस्टी लागतं, लहान मुलंसुद्धा नक्कीच आवडीने पितील, एवढं टेस्टी होतं. ट्राय करून बघा एकदा.
तर इथं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये टाकूया पाणी. तर आपल्याला किती सूप बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. तर मी इथं दीड ग्लास यामध्ये पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आपण यामध्ये जेवढं पाणी टाकलेलं आहे ते तेवढंच राहतं, कमी होत नाही. म्हणजे आपल्याला किती सूप बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. आता मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण लावायचं आणि मीडियम गॅसवरती याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर इथं तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरसुद्धा पूर्ण गार झाला आहे. आता आपण याचं झाकण काढूया. जास्तसुद्धा शिट्ट्या करायच्या नाहीत, नाहीतर चिकन जास्त ओव्हरकुक होऊ शकतं. तर इथं बघा चिकन अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. एक पीस तुम्हाला मी वरती घेऊन दाखवते. बघा अगदी व्यवस्थित असं चिकन शिजलंय. तर याचा थिकनेससुद्धा बघू शकता तुम्ही, कन्सिस्टन्सीसुद्धा बघू शकता, एकदम व्यवस्थित आली आहे. बघा मस्त असं आपलं गरमागरम हेल्दी चिकन सूप तयार आहे. आता हे जे सूप आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. टेस्टी असं हेल्दी चिकन सूप तयार आहे. सध्या थंडीचे दिवस आहेत तर हे सूप एकदा तुम्ही ट्राय करून बघा आणि गरम गरम मुलांना प्यायला द्या, आवडीने पितात, चवीलासुद्धा एकदम टेस्टी लागतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.